लोकसभेच्या निवडणूक आणि त्याच्याचबरोबर युतीच्या संदर्भातली चर्चा सुरुवात आहे आणि चर्चेच्या संदर्भातलं उलटसुलट बातम्या यायला सुरुवात लागते. सगळ्या बातम्या ज्या आहेत या बातम्या खऱ्या आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही. दोन हजार चोवीस नंतर निवडणुका होणार नाहीत असंही त्या ठिकाणी म्हटलं जाते. R S S B J पीचं सरकार पुन्हा आलं तर ते निवडणुका घेणार नाहीत. पंतप्रधान म्हणतात आहेत की आम्ही चारशेच्या वरती जागा घेऊ आणि आम्ही असताना म्हणतोय की तुम्हाला दीडशेच्या वरती आम्ही जाऊ देणार नाही. आता हे जे आम्ही दीडशे म्हणतोय ते आपल्या जोरावरती म्हणतोय हे लक्षात घ्या. मतदाराच्या जोरावरती आम्ही म्हणतोय एवढं लक्षात घ्या. जे काही काल मसुदा सादर करण्यात आला त्याच्या एका याच्यावरनं चर्चा फार झाली, लोक विचारायला लागले. आम्ही म्हटलं की इथे असताना पुन्हा BJP बरोबर जाणार नाही याची असताना तुम्ही आम्हाला हमी द्या. अनेक जण म्हणायला लागले की असं कशी हमी देता? म्हटलं तुम्ही आमची कोंबडी खाणार आणि जिरवायला BJPकडे गेलात तर आम्ही काय करायचं? आणि म्हणून काही प्रश्न असताना हे जटिल आहेत की ज्याची पब्लिकली चर्चा करता येत नाही अशी परिस्थिती आहे. कारण का शेवटी मतदाराला विश्वास देणं हा महत्त्वाचा आहे. मतदार हा BJPच्या विरोधातला मतदार आहे, आर एस एसच्या विरोधातला मतदार आहे. त्याला खात्री पटली पाहिजे की आपण असताना पुन्हा जाणार नाही याची पुन्हा जाणार नाही याची खात्री दिली पाहिजे. आणि पुन्हा जाण्याची खात्री मिळाली खात्री मिळाली त्याला, न जाण्याची खात्री त्याला असताना मिळाली, तो दिल खुलासेने मतदान देईल हे आपण असताना लक्षात घ्या. मी इथे असताना फुले शाहू आंबेडकरी समूहामधला शिकलेला वर्ग आहे, त्याला असताना आवाहन करतोय की त्याच्यावरती मोठी जबाबदारी आलेली आहे. आरक्षणाचा तो असणारा लाभार्थी आहे, आरक्षणातला तो हुशार आहे म्हणून त्याला नोकरी लागली. हा जो लाभार्थी आहे या लाभार्थ्याने आता सज्ज झालं पाहिजे. सज्ज कशासाठी झालं पाहिजे? तर संविधान वाचवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. लाभार्थी आहे तो, आणि म्हणून त्याने या निवडणुकीमध्ये त्यांनी किंवा त्याच्या नातेवाईकाच्या मार्फत योगदान दिलं पाहिजे हे आपण लक्षात घ्या. राजकीय दृष्टिकोनातून आज आपण असं पाहिलं की जो ओबीसी धनगर असेल, माळी असेल, साळी असेल, कुणबी असेल, लोहार असेल, सोनार असेल, जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे जागृत झाला, त्याच्या हक्काची आणि अधिकाराची त्याला जाणीव झाली. आज तो स्वतःच्या अधिकाराची सुरक्षा करायला निघालाय, लढायला निघालाय. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या असणाऱ्या नेत्यांना सांगितलं की आपली यादी उद्या युतीची यादी जर युती झाली युती जर झाली तर त्या युतीमध्ये सर्व पक्षाचे मिळून किमान पंधरा उमेदवार हे ओबीसीचे असले पाहिजेत हे आपण लक्षात घ्या. पुन्हा अशी परिस्थिती येणार नाही आहे. दक्षता आपल्याला घ्यायची असेल आणि ती घ्यायची आहे तर लोकशाहीमधले जे उमेदवार आहेत या उमेदवारांचं सामाजिकरण झालं पाहिजे हे लक्षात. तर नाही तर आपल्याला असं दिसतं, एक तर कुणबी समाजातला उमेदवार नाही तर पाटील समाजातला उमेदवार, यांची उमेदवाराची यादी याच्या बाहेर जातच नाही. किमान पंधरा दिले तर उरलेले उमेदवारी जे आहेत ते या दोन समूहाला आपल्याला देता येतात अशी परिस्थिती आहे. मी उमेदवारीच दिली नाही तर ते त्यांच्या अधिकाराचे संरक्षण कसे करणार अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मी हा जो आरक्षणाचा लाभार्थी आहे याला माझं असं आव्हान आहे की खिशाला चाट पडली तरी चालेल. आतापर्यंत जी भाषा होती आणि वृत्ती होती की इलेक्शनमध्ये मला काय घेणं देणं, पक्ष आणि उमेदवार त्या ठिकाणी पाहिल, हाच हिक्का जर राहिला आणि उद्या B J P R S S सत्तेवरती आली तर सगळ्यात पहिला आघात जो आहे तो या लाभार्थीवरती झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात. ज्या प्रमाणात इथला विरोधी पक्ष बोलण्याची हिंमत नाही, ताकद नाही, त्यालाही भीती वाटते की आपल्या पाठीमागे ईडी येतोय का, ज्याच्यावरती धाडी घातल्या जात आहेत, मग तो व्यापारी असेल, तो राजकीय नेता असेल, तो कारखानदार असेल, तर अशाच लोकांवरती घातल्या जातंय की जे या संविधानाला मानतात, मानवतेला मानतात आणि निधर्मी पक्षाला मानतात. ही विचारांची सुद्धा लढाई सुरुवात झाली आहे. उद्याचं असणारं राज्य कोणाचं राहणार? फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राज्य राहणार की मनुस्मृतीचं राज्य राहणार, हा निर्णय द्यायचा आहे. ज्या दिवशी पुन्हा मनुस्मृतीचं राज्य आलं तर याचा पहिला बळी हा आरक्षणवादी आणि आरक्षणातला लाभार्थी होणार आहे, हे आपण लक्षात घ्या. तेव्हा स्वतःच्या सुरक्षितेसाठी या लाभार्थ्यांनी आता असताना कंबर कसली पाहिजे. स्वतःच्या सुरक्षितेसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या मुलां मुलीसाठी आणि उद्याच्या असणाऱ्या पिढीला हे जे स्वातंत्र्य आपण जगलो ते त्याच तऱ्हेनं दुसऱ्या पिढीला द्यायचं असेल तर कंबर कसल्याशिवाय आता मार्गच राहिला नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि मग खिशाला दहा हजाराची चाट बसली तरी आपण असणारा सहन केली पाहिजे. इथे जो फुले शाहू आंबेडकरी विचाराचा समूह आहे त्याला माझं असणारं आव्हान आहे की एकात पास आपलं स्वतःचं मत आणि जो आपल्याला आतापर्यंत देत नव्हता अशी पाच मतं, अशी पाच मतं आपण असणारा आता आपल्या बरोबर घेतली पाहिजे. जे आरक्षणवादी आहेत त्याच्यामधली आपण असणारा घेतली, जे मानवतावादी आहेत त्यांच्यामधली आपण असणारा घेतली, इथे लोकशाहीवादी आहे त्याच्यामधली आपण असणारा घेतली. आणि प्रत्येक आंबेडकर फुले शाहू आंबेडकरवाद्याने ही पाच मतं गोळा केली तर विजय हा आपला निश्चित आहे, हे असणारा लक्षात घ्या. उद्याचं राज्य कोणाचं? आज संविधानाचं राज्य चाललं, म्हणजेच संतांचं राज्य चाललंय, हे आपण असणारं लक्षात. संविधानाचं राज्य म्हणजे इथल्या संतांचं राज्य, मग ते चार्वकापासून ते असणारं तुकाराम महाराजा. पण जे काय R S S B J P आम्ही संविधान बदलू म्हणून सांगतंय, त्यांना असणारं मनुवाद्याचं आणि वैदिक धर्माचं राज्य आणायचं आहे, हे आपण असणारं लक्षात.
रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, हे होतं माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं अत्यंत महत्त्वपूर्ण भाषण. या भाषणामध्ये त्यांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचं विश्लेषण मी नक्की करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या या भाषणावर प्रतिक्रिया नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.